हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींना आम्हा सर्वांशी निगडीत आहे. बघा ना, बाई कितीही शिकलेली असो किंवा अडाणी असो, जॉब करणारी असो की गृहिणी असो, घरातील कामेही आपली चुकतच नाहीत. घर सांभाळणं, प्रत्येकाच्या आवडीनिवडी सांभाळणं, मुलांचं संगोपन, प्रत्येकाची उठाठेव करणं हा आपल्या बाईच्या जातीचा जन्मसिद्ध हक्कच आहे असं आपण समजतो आणि आपण तो निभावतोसुद्धा. पण मैत्रिणींनो, याच्यातून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, आपण आपलीच काळजी घेत नाही आणि याच्यातून आपण आपलं जगणंसुद्धा हरवून गेलेलो असतो. आणि एवढं करूनही तू कुठे काय करतेस असं आपल्यापैकी काही जणींना ऐकावंसुद्धा लागतं. ते ऐकून आपल्या मनाला कुठंतरी वाईट वाटतं, पण आपण परत ते विसरून पुढे चालत असतो. घरातली कामंही चुकलेली नसतातच, काम हे तर करावंच लागतं. आपण आपल्या घरातलं काम नाही करणार तर मग कोणी करणार? पण मैत्रिणींनो, आपण आपल्यासाठी याच्यातून वेळ काढायला हवा. आपण जशी आपल्या नवऱ्याची, मुलाची, आपल्या घराची जशी काळजी घेतो तशी आपण स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे. आपल्याला काय खाऊस वाटलं ते स्वतः करून खायला पाहिजे. आपण काय करतो, आपल्याला जे खायचं आहे ते करायलाच कंटाळा करतो. चला आता एकटीसाठी कुठं करायचं, जाऊ दे राहू दे, आणि आपण आपलं मन मारत असतो. पण काय होतं आहे, आपण स्वतःसाठी जर करून खाल्लं तर, पण आपण करतो कंटाळा. आणि दुसऱ्याला करून घालायचं म्हटलं तर आपण एकदम आवडीने करत असतो. कधीतरी आपल्या शाळेतल्या कॉलेजच्या मैत्रिणींना भेटणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, कुठे बाहेर फिरायला जावंसं वाटणं तर खरं जायला पाहिजे, पण आपण असं करत नाही. पण हे करायलाच पाहिजे मैत्रिणींनो. आणि मी तुम्हाला हे सांगते, पण माझ्याच्याने पण असं कधी होतच नाही. नेहमी काही ना काहीतरी मागे असतं. कधीतरी होतं मैत्रिणीला भेटणं, पण तेव्हा खूप भारी वाटतं मैत्रिणींनो. असं बालपण जगल्यासारखं वाटतं, बालपणीच्या आठवणी निघालेल्या असतात, खूपच मस्त वाटतं. दोन दिवस तेच मी आठवत असते आणि मनसुद्धा प्रसन्न होतं आणि हलकं होत असतं. थोडासा वेळ काढून आपले छंद जोपासायला पाहिजेत. माझा नवरा तो नेहमी म्हणत असतो, चला बाहेर फिरायला जाऊ, पण मीच कधी कधी कंटाळा करत असते. पण हे तर माझं चुकतच असतं, कारण कामही मागे पडलेले असतात, नंतर सुट्ट्यांचा प्रॉब्लेम. आपल्यापैकी काही जणींचं असं पण आहे की दुपारी लवकर कामं संपली आणि असं एकटं बसलं की मग मनामध्ये विचार पण असे घोळत असतात की हे माझ्याबद्दल अशी कशी बोलली, ती माझ्याबद्दल अशी कशी बोलली, मी हे काय केलं, म्हणजे असं नेहमी काही ना काहीतरी आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार घोळत असतात. तर मैत्रिणींनो, निगेटिव्ह विचार कधीसुद्धा मनामध्ये आणायचे नाहीत. नेहमी पॉझिटिव्ह विचार करत राहायचं आणि आपलं मन कशामध्ये तरी गुंतवत राहायचं, आपला कुठला तरी छंद जोपासत राहायचा, जेणेकरून आपण रिकाम्या वेळी ते करत बसू. आपलं मन जसं निगेटिव्ह विचार करत असतं ना, नेहमी आपल्या प आपल्या बाबतीत तसंच घडत असतं. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह राहा. मैत्रिणींनो, माझा हा उद्देश तुम्हा कुणाला दुखवण्याचा नव्हता, तर माझ्या मनामध्ये जे चाललेलं आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं, बस एवढंच. तर नेहमी हसत राहा, पॉझिटिव्ह राहा आणि आनंदी राहा. आणि हो, स्वतःची काळजीसुद्धा घ्या. आणि हो, आपल्या घरातल्यांचीसुद्धा काळजी घ्या. तर माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझा चॅनल हा नवीन आहे, काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा. तर मी तुमच्यासाठी अजून नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो तर व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहीन. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय चुकलं असेल तर प्लीज प्लीज माफ करा. आणि माझे सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर thank you, bye bye.